Orange City Cultural Foundation, P M Shah Foundation Pune, Nagpur महानगरपालिका, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, सिनेमोन्ताज आणि सप्तक यांच्या सहकार्याने एकोणतीस व तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ऑरेंज सिटी आरोग्य चित्रपट महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. आरोग्य समस्यांबाबत जागृती करणे आणि प्रतिबंधात्मक उपाय लोकांपर्यंत पोहोचवणे हा महोत्सवाचा मुख्य उद्देश असल्याचे ऑरेंज सिटी कल्चरल फाउंडेशनचे अध्यक्ष पद्मश्री डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. आरोग्य विषयावर आयोजित होणारा हा मध्य भारतातील पहिलाच चित्रपट महोत्सव ठरणार आहे. या दोन दिवसीय चित्रपट महोत्सव हा दुपारी एक ते संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत विविध पुरस्कार प्राप्त असे एकूण एक्केचाळीस प्रतिष्ठित चित्रपट दाखवले जाणार आहे. हे चित्रपट आरोग्य आणि वैयक्तिक कल्याणाच्या विविध पैलूंवर आणि मुद्द्यांवर केंद्रित आहेत. अल्झायमर, ऑटिझम, मानसिक आरोग्य, अवयवदान, अंमली पदार्थांचे व्यसन, लठ्ठपणा, मद्यपान, पर्यावरण, अंधत्व, महिला आरोग्य समस्या, लैंगिक शिक्षण, कर्करोग, सर्पदंश स्वच्छता आणि संबंधित सामाजिक समस्या यांच्यासारखे अनेक आरोग्याशी संबंधित महत्त्वाच्या विषयांवरील चित्रपटाचे या महोत्सवात स्क्रीनिंग केले जाणार आहे. यातील बरेच चित्रपट हे हिंदी आणि मराठी भाषेत असतील. हे चित्रपट पी एम शहा फाउंडेशन पुणे यांच्या सहकार्याने प्राप्त झाले आहेत.
कल्चरल फाउंडेशनचा अध्यक्ष आहे आणि यावर्षी आम्ही ऑरेंज सिटी आरोग्य फिल्म फेस्टिवल एकोणतीस आणि तीस मार्चला
शाळामध्ये माझी एक मैत्रीण सोडली मैत्रीण
पर्सिस्टन्स सिस्टीमच्या ऑडिटोरियममध्ये घेणार आहे. या फिल्म फेस्टिवलचं उद्घाटन पद्मश्री डॉक्टर प्रकाश बाबा आमटे हे शनिवारी एकोणतीस मार्चला साडेबारा वाजता करतील आणि या प्रसंगी
संपला सोडली तिने कंटाळून.
तीन पोस्टर दिले
पी एम शहा फाउंडेशन पुणेचे डिरेक्टर ॲडव्होकेट चेतन गांधी हे विशेष अतिथी म्हणून असतील.
तुझ्या याच्यामध्ये लावून ठेवूया. नाही.
यानंतर आपण एक ते साडेसातपर्यंत शनिवारी आणि दुसऱ्या दिवशी रविवारी एक ते साडेसातपर्यंत जवळजवळ एक्केचाळीस शॉर्ट फिल्म्सचं प्रदर्शन या फेस्टिवलमध्ये करणार आहोत.
आता मी तिकडनंच जाऊ लागले जयपूर. तिकडनं तर पुन्हा काही जातच नाही तेव्हा. मोदी तीस तारखेला परत येईल का?
यामध्ये विविध विषय जे शारीरिक आणि मानसिक रोगाबद्दलचे आहेत ते हाताळल्या जातील.
किती दिवस राहू
यामध्ये dementia, Alzheimer's
चार
थोडा रस्ता म्हणजे
disease, cancer, breast cancer, sanitation, स्त्रियांचे problems, drug addiction, alcoholism, blindness वगैरे विषय, स्नेक बाईट वगैरे विषय हाताळले जातील.
पाणी ते वा नेत्रालयमध्ये येणार आहे तिकडनं रेशीमबाग कारण याला भीमपाडा आहे ना. पहिले पहिले माधव रक्तपेढीमध्ये येणार आहे आणि तिकडनं दोघंही इकडे जाणार रेशीमबाग, सोबतच येणार आहे दोघं.
आणि यामध्ये दुसरा असा उद्देश आहे की लोकांनी या फेस्टिवलपासून प्रेरणा घेऊन आम्ही लवकरच एक शॉर्ट फिल्म कॉम्पिटिशन करणार आहोत, तर त्यामध्ये आपण एंट्रीज पाठवाव्या आणि त्यानंतर आपण हा फेस्टिवल दरवर्षी आपण यानंतर सुरू ठेवणार आहोत.
एवढं कडक आहे तिथे, किती पोलीस आहेत.
यावर्षीचा हा पहिला फेस्टिवल आहे आणि त्यामध्ये आम्ही एक दोन फिल्म्स आधी दाखवण्यात आल्या होत्या काही फिल्म्स आम्ही प्रत्येक वेळेला, पण फेस्टिवल या रूपाने एक सलग दोन दिवसाचा हा पहिलाच उपक्रम आहे.
तर दोन दिवस आधी, एक दिवस आधी तर तुला ब्लॉक करणार आहेत रस्ता. दुसरं कुठं शिवणगाव. तू कुठून होणार?
आम्हाला असं लक्षात आलं की सिनेमा हे जनजागृतीचं एक चांगलं माध्यम आहे आणि हेल्थविषयी त्यामध्ये जर आपण त्याद्वारे या सिनेमाद्वारे जर आपण त्याचं हेल्थ एज्युकेशन केलं तर त्याला एक चांगला प्रतिसाद आणि एक चांगला मेसेज समाजामध्ये जाऊ शकतो.
शिवणगावकडनं डायरेक्ट आणि ते हिंगणा माहिती आहे ना तो वाडीवाला, तिथपर्यंत तर बंदच
पहिल्यांदाच अशा प्रकारचा आरोग्य आरोग्यविषयक फिल्म फेस्टिवल आयोजित केला आहे सर.
हो,
काय त्याच्या मागचं कारण होतं?
हां, या यामागचं कारण असं होतं की आम्ही जेव्हा टी व्हीवर काही कार्यक्रम देतो तर त्यामध्ये लोकांनी येऊन आम्हाला फीडबॅक दिला की हा जो तुम्ही तिसऱ्या प्रकारचा जो अटॅक एपिलेप्सीचा दाखवला तो मला आहे, किंवा चौथ्या प्रकारचा एपिसोड प्रकारचा जो अटॅक दाखवला तो मला आहे, असे लोकांनी फीडबॅक दिल्या.
मोदी त्या एक दोन तारखेला पण येणार आहे का? नाही, नको येणार. दोन तीन तारखेकडचं नाही, असं होऊ शकतं. तारीख एक दिवस तिकडे तीस तारखेला तर येणारच आहे ना, तीन
तर त्यामध्ये आणि पुण्याला आहे जे पी एम शाह फाउंडेशन आहे ते पुण्याला याचं
नाही ना, आलंय त्यांचं ते त्यातली जी
फेस्टिवल करतात आणि यावर्षी त्यांनी मला त्या फेस्टिवलच्या उद्घाटनाकरता प्रमुख अतिथी म्हणून बोलावलं होतं आणि त्यामध्ये मला असं लक्षात आलं की हा फेस्टिवल आपण नागपूरला त्यांच्या सहकार्याने आपण सुरू केला.
प्रत्येक एक दोन कॅन्डिडेट ते येणार आहे येणार आहे.